नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. कथासार. ज्याप्रमाणे गुरुजन बालकाचे बोट धरून त्याच्याकडून मुळाक्षरे गिरवतात, त्याचप्रमाणे श्री स्वामी माझ्यासारख्या मतिमंदाकडून हे चरित्र लिहून घेत असल्याचे ग्रंथकार कबूल करीत मागील अध्यायातील अपूर्ण कथेकडे वळतो. श्री स्वामींनी चोळप्पास सांगितले की बडोदा नरेशाकडे भक्तिभाव नाही आणि म्हणून तिथे जाण्याचे मला काही प्रयोजन वाटत नाही. श्री स्वामींचे हे बोलणे चोळप्पाने तात्यासाहेबांच्या कानावर घातले. ते ऐकून तात्यासाहेब निराश झाले. आपले प्रयत्न वाया जाण्याची नामुष्की ओढवेल या भीतीपोटी त्यांनी पुन्हा अनुष्ठानादी धर्मकार्य सुरू केली आणि गुरुचरित्राचा सप्ताह करण्यासाठी ब्राह्मण बोलावले. जेवणावळी उठवल्या आणि भरपूर दानधर्मही केला. परंतु श्री स्वामींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. दिवसामागून दिवस उलटले. कार्य यशस्वी न झाल्याने चिंताक्रांत झालेल्या तात्यासाहेबांनी चक्क एकदा श्री स्वामींना मेण्यात घालून पळून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र हे लक्षात येताच श्री स्वामी मेण्यातून उतरले आणि अर्ध्या रस्त्यातून माघारी परतले. असे प्रकार तात्यांनी जितका वेळा केले तितका वेळा त्याचे प्रत्यंतरही श्री स्वामींकडून तसेच मिळाले. अखेरीस कंटाळून तात्या माघारी परतले. हे पाहून मल्हाररावांनी यशवंतराव या मराठा उमरावास स्वामींना आणण्यासाठी पाठवले. यशवंतराव अलंकार, वस्त्रभूषणे आणि द्रव्य घेऊन श्री स्वामींपाशी आला तेव्हा श्री स्वामींनी रौद्र रूप धारण केले. त्यांचा क्रोधावतार पाहून यशवंतराव पुन्हा माघारी पळाले. या परिणामी अखेर मल्हाररावांना आपले राज्य गमवावे लागले. विषप्रयोग करण्याच्या एका आरोपावर मल्हाररावांना अटक करण्यात आली. श्रींच्या अवकृपेचे हे फळ होते.
षष्ठाध्याय. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवीत, तैसे हे स्वामी चरित्र अमृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध, परी हा माझा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांचे वरप्रसादे करून मूढा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमित असे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरुत रुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने. झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी, मल्हार रावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणोनी तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वर येवोनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यज्ञ व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्यसिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्तिविन हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परितयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते.
आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवूनी यतींसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, हे न नेने तो मंदमती. म्हणून योजिली कपट युक्ती, परी ती सिद्धीस न जाय. असं कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी मेन्यात घालूनी स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातुनी उतरले, मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यज्ञ केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशा ते घेवोनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाये न होय. परी नृ मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभीत पुढती. सर्वत्रांसी विचारती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. स्वामींकारणे वस्त्रेभूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्या जवळी नृपाने आज्ञा दिधली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामींपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थांना तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहोनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी.
साहेबा विषप्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपातका, अनादिसिद्धा जगन्नायका, निशिदिनी शंकर सखा, विष्णूची या मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा भक्त परिसोत षष्ठाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठाध्याय समाप्तः. ओम शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.